नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आदिवासी दिनानिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. नमस्कार मित्रांनो, आज 9 ऑगस्ट म्हणजे जागतिक आदिवासी दिन होय. सर्वप्रथम माझ्या सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संयुक्त राष्ट्रसंघाने 1994 पासून जागतिक आदिवासी दिन साजरा करण्याची घोषणा केली. या दिवशी संपूर्ण जगभरात आदिवासी बांधव एकत्र येऊन आपापल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन आणि नृत्य करून हा दिवस मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करतात. आदिवासी म्हणजे आधीपासून, खूप पूर्वीपासून वास्तव करणारे लोक म्हणजे आदिवासी होय. आदिवासी लोकांना निसर्गाविषयी खूप आवड आहे. ते लोक निसर्गाची पूजा करतात. जंगलामध्ये फळे, कंदमुळे, मध, औषधी वनस्पती गोळा करणे, लाकूड कटाई करणे हे आदिवासी लोकांचे मुख्य व्यवसाय आहेत. आदिवासी लोकांच्या गोंड, कोरकू, कोलामी, गोरमाटी, सावरा, पावरी अशा अनेक प्रकारच्या बोलीभाषा आहेत. आदिवासी लोक आपल्या परंपरेचा वारसा आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला कथा, गाणी, नृत्य इत्यादी माध्यमातून देतात. आदिवासी लोकांची लोककला, चित्रकला, वादन, गायन, नृत्यकला, शिल्पकला अतुलनीय अशा आहेत. धन्यवाद.